हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती. मी बाहेर निघाले होते, तर तुम्हाला आता पाठीवरती नाव वाचून कळलं असेल की माझ्या माहेरी आले. त्याचं कारण पण आहे जे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सांगेल किंवा ह्या व्हिडिओमध्ये पण पुढे सांगेल, तुम्ही बघा. मला यायचं नव्हतं सणाला, पण तरी पण आलं होतं. तर इकडं ना म्हणजे त्या दिवशी सगळीकडेच पाऊस होता, पण इकडं डोंगर दरीचा भाग असल्यामुळे इकडं कंटिन्यू लागूनच सारखा पाऊस असतो. आणि सोनूचा आनंद तर काय आहे तुम्हाला माहिती आहे, तिला आजीकडं मामाकडे यायचं म्हणलं का लय आनंदच होत असतो. तिचं आधीच ठरलं होतं की मला जायचं आहे जायचं आहे, तर म्हणलं चला एक दोन दिवस राहून येऊया. पण त्याचं कारण
कसं वाटलं सरप्राईज आमचं? पिशवी आणा.
अरे सकाळी फोन केला होता, मला किती काळजी वाटत होती, फोन उचलला ना.
मिळालं.
आलेलो रात्री काही नंतर व्हिडिओ कंटिन्यू केला नाही आणि आता करते. आता उठलो बिटलो, आता लय उशीर झालाय बरं का, पण रात्री झोपायला पण उशीर झाला त्यामुळं. आणि लाईट असल्यामुळे तिथं गाणी वाजते का नाही, मग व्हिडिओ करू शकत नाही मी किंवा व्हॉइस ओव्हर पण करू शकत नाही. त्यामुळे म्हटलं राहू दे, आता आपण डायरेक्ट सकाळच घेऊया शूट. तर सोनू इथं आल्यानंतर लय खुश असते. आता चाललंय तिचं बघा खेळायचं. आता मला आंघोळ करायची आहे पण लाईट नाही. पाणी तापवलं बाहेर तर सगळं ओलं ओलंच झालंय पावसानं. आज थोडासा पाऊस उघडलाय. बघा आता ह्यांचा कसा खेळ चालला, ह्या दोघांचा कसा खेळ चाललाय. इथं हिला दोस्तच भेटतो चांगला, गोल्या दोघांचा चाललाय इथं. मला आंघोळ करायची पण लाईटची वाट बघते. आणि बाहेरचं वातावरण. आता इथं गाणी वाजणार आहे ती 2 मिनिटात. आली का ग लाईट मम्मी? जाऊ नका कुठं. किती भारी वाटतंय आज पाऊस उघडलाय ना, ती खरंच मस्त वाटतंय. अगं ह्याला रात्री 2 फुलं होती, एक फुल कुठे गेलं गुलाबाला? मस्त बाग केली आहे. उंबराची झाडं पण किती आली ती. काय ही बघ फुलं किती भारी. हात लाव कोण लाव. ही खाऊच्या पानाच लावलंय काय ग मम्मी? कुंडे आणून ह्याला ओढ अडकावा की मम्मी, किती भारी दिसल. भेटत तर हो का सकट कुंडे भेटते त्या मेशोवर. अगं भेटते ते करायला कशाला भेटते त्या. ए काहीतरी सांड चाला, लाईट नाही आत, बाहेर या.
लाईटीची वाट बघते पण लाईट काही नाही झाली. कुठं बसू असं होतंय. घरात बेड होता पण आता <laughs> बेडवर बसायचं नाही, खुर्चीवर पण बसू नाही, खाली पण बसू वाटेना. कालच्या ब्लॉगमध्ये तिकडं बघितलं ना, आजच्या ब्लॉगमध्ये इकडं बघितलं, असं झालंय.
ए दमाने जा,
ए पडशील गेला.
दमाने जा,
आता हिच्या एकटीच्या जवळ.
हाळी मार दारात ना मम्मीला.
तर चला आता हा छोटासाच ब्लॉग होता, 2-3 मिनिटाचा, जास्त काय मोठा नाही बनवला. आता काय इथून पुढे संध्या म्हणजे आता जो करेल ना तो मोठा करेन. आता पुरतं एवढंच. उद्या भेटू. आणि तिथं का आली अचानकच, का आली मी इकडं ते सगळं सांगेन तुम्हाला.
जाऊ नको चिखलात तू, हाळी मार. हा तिथनं थाळी मार.
आणि माझ्या हाताला लागलंय पण इथं, ते पण सांगेन. बघूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा. तर चला बाय. आताच दाखवलं असतं पण आता ना शटर घातलाय ना आणि काढा येत नाही, दुखतंय जास्त ते मला, त्यामुळे तर सांगते नंतर ना पुढच्याच ब्लॉगमध्ये, जास्त लांब नाही. ऊन पडायला लागलंय बघा आता. तर चला बाय.